संदीप कुठे निघाला आता? विमानतळ. चला तर मग.
चला तर मग.
हा हॅलो, बोल की. काय करायलाय मग? आमचं रिझर्वेशन तू गेलेस काय इकडे गोट्यान गेले? हा, तूच गेलास होय. मग तुझी काय इच्छा होती काय विमानात मम्मीला आणायची म्हणून? ही तुझी इच्छा होती काय जास्त मम्मीला विमानात न्यायची म्हणून? हा हा, एअरपोर्टला निघालो आम्ही. अं, मम्मी आणि अं, मोठी मम्मी विमानात येणार, तुला कसं वाटणार आहे मग? तुला आनंद वाटायला का जरा वेगळं वाटायला का नाही? ओके ओके, चालते चालते की काय अडचण नाही. ठेवू का मग? आलीस तू बा? हा, पट्टा काय म्हणालीस? हा, ला- तोंडात म्हण नवीन. हा हा, काय म्हणालीस? कुठे पोलीस काय करतात मग? धरत्यात. पुईकडे गेले आमची पोरगी म्हणाली इथं पोलीस असतात आणि सीट बेल्ट घाला नाहीतर पोलीस धरतात. मला पण इथं नवलच वाटलं, कारण आम्ही ह्या रोडला चार पाच वेळा ह्या पोरगीनं बघितलेलं नाही. तिला वाशीच्या पुढे गेले आठवलं आणि तिनं सांगितलं. मग गाडीतले लोक सगळे हसतच बसलेत की. ते जाऊ दे सोडा, आपण या मूळ विषयावर बघूया. एक खूपच भावनिक आणि प्रेरणादायक क्षण. हे लाजाळू झाड आहे बघा, जाताना दिसलंय म्हणून दाखवेल तुम्हाला. आता माणसाने लाजणं पण सोडून दिले, खरं ह्या वनस्पतीचं लाजणं कसं आहे बघा की. पण बघणार आहे आमच्या दोन्ही वहिनीचा संघर्ष, माया आणि आजच्या यशाचा इमोशनल मनाला भिडणारा प्रवास. आमचा ऋषी जळगावमध्ये सिनियर इंजिनियर आहे पाटबंधारे विभागाला. त्याने विमानाचे तिकीट काढले वहिनींचे आणि नागपूरला बोलवून घेतले. आम्ही सगळी विमानतळावर वहिनींनी सोडायला जाताना हा क्षण आहे बघा. म्हणून आपण आज बघणार आहे आईचा आकाशातला प्रवास आणि बाबांच्या स्वप्नाची उंच भरारी.
दोन मिनिटं झालं.
असली पोरं असल्यावर मग काय विषय सांगा की.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. बऱ्याच वर्षानंतर आमच्या वहिन्या निघाल्या विमानाच्या प्रवासात. म्हणजे बऱ्याच वर्षांची इच्छा होती, आमच्या बहिणाची इच्छा होती विमानात जायचं, म्हणून ही लोकांनी आमच्या कोठ्याने ऋषीनं बुकिंग केलं विमानचं आणि ही निघाल्यात आणि सगळे आम्ही सोडा निघालो. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आमच्या घरातलं पहिलंच माणूस विमानाला चालले, तर त्यांचा प्रवास सुखकर आणि आनंदी हो. अशीच आपल्या प्रत्येक घरातल्या माणसाला विमानाची सफर करायला मिळू दे एवढीच इच्छा.
Okay okay, थांब थांब थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा.
आपण सगळेजण जायचं.
वय तुम्ही कुठे निघाला सा?
चंद्रपूर.
कशानं?
विमानात.
होय, मग मजाच आहे की तुमची विमानानं म्हणल्यावर.
हा.
पहिल्यांदाच बसायला काय?
होय होय, पहिल्यांदाच.
कसं वाटायला तुम्हाला विमानात जायचं म्हटलं? भ्या वाटायला कसं वाटायले?
नाही नाही, भीती वाटत नाही.
हा,
नाही.
काय होता?
ह्यांची इच्छा होती, ती लेकानी पूर्ण केली.
काय म्हणून? होय काय?
हा.
म्हणजे तुमच्या डोळ्यात पाणी त्यासाठी आले म्हणा.
हम्म.
तुमचा प्रवास सुखकर आणि चांगला हो. हा.
पती गेल्यानंतर आयुष्य थांबत नाही, पण आयुष्यात दिशा देणं, नव्यानं उभं करणं हे काम फार थोर असतं. आमच्या घरातल्या दोन वहिनी, दोघांच्या पतीच्या अकाली निधन झाले, घरातले आधार गेले, गंभीर साथ हरवली, पण त्या दोघी स्तब्ध झाल्या नाहीत, थांबल्या नाहीत. शब्दशः दोघींनीही संसाराच्या वळणावर जबाबदारीचं ओझं आपल्या खांद्यावर घेतलं. आपल्या पोराच्या डोळ्यातलं स्वप्न त्यांनी आपल्या कष्टाने फुलवलं. शाळेपासून कॉलेजपर्यंत सगळं एकट्यानेच पेललं की राव. खरं पोरं कधी कमी पडले नाहीत, कारण त्यांच्या पाठीशी या दोघी आई खंबीरपणे उभ्या होत्या हो. ही तीन पोरं मोठ्या मोठ्या पदावर आहेत आणि सुना सुद्धा आणि मुली सुद्धा स्वतः या पायावर उभे आहेत, पण विसरली नाहीत आईची ती धडपड आणि त्या रात्री जागून घेतलेला निर्णय आणि तो एक ध्यास, बाबांची एक इच्छा पूर्ण करायची. बाबांचं एक स्वप्न होतं, आपल्या बायकोने एकदा तरी विमान प्रवास करावा. त्या स्वप्नांना सत्यात उतरवलं ह्या पोराने आणि आज त्या दोन्ही वहिनी, आई एकदमच साडी नेसून, डोळ्यात थोडी भीती पण मनात भरून आलेला आनंद, पहिल्यांदाच विमानात बसल्या. आपल्या कोल्हापूरमध्ये विमानतळ केले तर कसं बघा की राव, एक शाही महलच म्हणा की. मुन्ना महाडिकांचेच आशीर्वाद की राव. काय पण म्हटलं तर मुन्ना महाडिक साहेबांनी हे तर काम चोख केले की राव, कारण कोल्हापूरला एक नवीन दिशाच मिळेल ह्या विमानतळामुळे. तर मला ऐकायला मिळत होतं विमानतळ नवीन झालंय, खरं कधी मी बघायलाच नव्हतं. खरं प्रत्यक्ष बघायला गेल्यावर काय औरच मजा झाली की राव. हे पोरग कसं गाडी घेऊन निघाले बघा की, बॅक वरची बॅटरी आहे बघा त्याची, सुसाटच गाडी सुटला की. असलं काय बघाय कोल्हापुरात मिळते म्हणल्यावर कसं झकाचच काम की राव. म्हणून ह्या व्हिडिओ मधनं माननीय मुन्ना महाडिक साहेब यांना खरोखर प्रणाम. अशीच जर कोल्हापुरात मोठी मोठी कामं झाली तर कोल्हापूरचं नाव आपल्या देशात नव्ह परदेशात सगळीकडेच फिरकी राव. म्हणजे लय भारी आपलं कोल्हापूर. आमच्या आत सोडला आणि वहिनी आतनच हात करायला आणि गेले की मग आता नुसता विमानातच बसायचं, नुसता चेकअप थोडं होणार, मग नागपूरलाच रवाना की. विमानतळावर गेल्यानंतर एक मोठी आसामी आली होती आणि मोठे भक्तगण सुद्धा आले होते, म्हणजे मोठे तज्ञ वामन पै यांचे सुपुत्र आले होते. ए ईश्वरा चांगली बुद्धी आरोग्य दे, सगळ्यांना सुखात ठेव, हे वाक्य ज्यांच्या लेखातून सुरुवात झाली तेच वामन पै. त्यांचा गजर विमानतळावर सगळीकडे झाला की मला पण कल्पना नव्हती ही कोण आहेत, परंतु वामन पै ऐकल्यावर मी पण किती खुश झालो माहिती आहे आणि व्हिडिओ केला. त्याचा व्हिडिओ सेपरेटच केलाय, तुम्हाला नंतर बघायला मिळेलच की. आता विमान उडालं आणि बाबांचं स्वप्न पूर्ण झालं. त्यांच्या डोळ्यातून ओघळलेलं पाणी म्हणजेच आभाळातून बाबांची पाठराखण होते. हा केवळ एक प्रवास नव्हता, तर हा संघर्षाचा, प्रेमाचा आणि पूर्ण झालेल्या स्वप्नाचा साक्षात्कारच म्हणा. आणि आईचा प्रवास तो नव्हताच की, तो बाबांचा आशीर्वाद होता आणि तो मुलांची कृतज्ञता. माझ्या मनात एक गोष्ट आली, आईसनी विमानातनं पाठवलं आणि बाबा कुठेतरी आभाळातच बघत असतील आणि बाबांचे स्वप्न पूर्ण झाले की आता फक्त ह्या पोरासनी आशीर्वाद पण मिळणार.
त्या पोरांनी
आपल्या बाबाची इच्छा ह्या पोराने पूर्ण करून दाखवली की. सलाम त्या आईंच्या मुलांना नितीश बागडी पोलीस, ऋषी बागडी इंजिनियर आणि संदीप बागडी एस टी ड्रायव्हर. मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ करताना मी सुद्धा भावूक झालोय. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.